ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आता सुनील खांदवे, लोहगावातील शासननियुक्त नगरसेवक. 2 दिवस उपोषणाला बसले होते लोहगावातील ग्रामस्थ आणि मी. त्या उपोषणाचे जे अत्यावश्यक सेवा आहेत, लाईट, पाणी, रस्ता आणि ड्रेनेज, जे आम्हाला आत्तापर्यंत 2017 नंतर मिळालेलंच नाही. खूप दर महिन्याला एकतरी माणूस एक्सपायर होतो आहे, रोज दिवसाआड तरी माणूस ॲक्सिडेंट होतो आहे. मग ह्या मागण्यांसंदर्भात काल आयुक्तांनी, अतिरिक्त आयुक्तांनी, सर्व अधिकाऱ्यांनी कामं चालू केली आणि जे रस्त्यासंदर्भात जे बजेट आहे 80% 90% म्हणले ह्याच बजेटमध्ये घेऊन कामं चालू केली जातील. तर त्यांनी एक महिन्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. ते जर एक महिन्याच्या आतमध्ये काम चालू झालं नाही तर सर्व लोहगावातील ग्रामस्थ आत्तासुद्धा सह्या चालू आहेत. एक महिन्यानंतर लोहगावातील जे एअरपोर्ट आहे, एअरपोर्टच्या मध्ये बसून पूर्ण रस्ता ब्लॉक होणार आहे, लहान मुलांसहित, गाड्याघोड्यासहित. तर मला नाही असं वाटतं की 50,000च्या लोकसंख्येच्या पुढे त्या ठिकाणी बसतील. हे आता ज्या पद्धतीने सगळीकडे लोकं फिरतात त्याच्यामुळं पुन्हा एकदा आम्हाला पोलीस कमिशनर असतील, कलेक्टर असतील किंवा आयुक्त असतील, हे कुठंतरी मनावरती घ्या. आम्हाला फक्त आमचा अधिकार द्या. जो टॅक्स भरतो आहे ना, त्या टॅक्सच्या बदल्यात आम्हाला जे जे पाहिजे तेवढंच द्या. आम्हाला नाही पाहिजे गार्डन, आम्हाला लगेच काही सुविधा बाकीच्या नाही पाहिजे. आम्हाला फक्त आमच्या महिला भगिनी घरातून मुलांना शाळेत सोडवले आले पाहिजे आणि रस्ते पाहिजे आणि फक्त पाणी मिळालं पाहिजे. 50% गाव आमचं अंधारामध्ये आहे. आपण पुणे शहरात राहतो आहे पण अंधारामध्ये, हेच या ठिकाणी सांगतो आहे पुन्हा एकदा. ह्या जर सुविधा आम्हाला मिळाल्या नाही तर नको व्हायला होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या नको व्हायला गोष्टी न घडायला पाहिजे. आणि पुणे इंटरनॅशनल आपलं एअरपोर्ट होते. जर आम्हाला सुविधा मिळाल्या नाही तर लोक ग्रामस्थ इतके चिडलेले आहेत की ते एखाद्या वेळेस ब्लॉक करून टाकतील सगळेच्या सगळे लोक येऊन. हेच या ठिकाणी.
हा मुद्दा आम्ही महिला छोट्या लेवलवरती जवळपास 10 वर्ष 12 वर्षापासून उठवत होतो. सुनील खांदवे सरांना पण आम्ही जेव्हा सांगितलं त्यानंतर त्यांनी ऑनलाईन किंवा असे अर्ज देऊन त्यांच्या परीने त्यांनी 2-3 वर्ष प्रयत्न केला आणि आत्ता आत्ता एवढ्या अडचणी वाढत गेल्या, मग आम्हाला इथपर्यंत यावं लागलं. पहिली गोष्ट, हा मुद्दा आजचा नाहीये, खूप जुना आहे. दुसरी गोष्ट, जे म्हणतायत ना की जसं ते म्हटले की खरेदी खतच बंद करा, हा मुद्दाच राहणार नाही. पण जनसंख्या वाढत चालली आहे, आपल्याला जागा तर प्रत्येकाला थोडी बहुत घेणार आहे. करोडो जे श्रीमंत लोक आहेत ते बंगले बांधतील तर ते खूप जागा महागाच्या घेऊ शकतात, पण आम्ही साधारण फौजी किती जमा करू शकतो? जेवढं जमा करू शकतो त्यात 1 ते 1.5 गुंठा तो घेतो. आणि त्याच्यासाठी पहिली गोष्ट तर त्याला माहीतच नसतं की इथं NA zone आहे का R zone आहे का कोणता झोन आहे, कारण तो बिचारा 15, 20, 25 वर्ष बाहेर सर्व्हिस करून येतो आणि इथं एका भावाने घेतली, त्यानं विचारलं असेल फौजीनं, त्याच्या मागे सगळे फौजी जातात. आणि नंतर कळतं जेव्हा तो राहायला जातो की हे इथं रस्ता नाही, इथं हे होणारच नाही. आम्हाला घेताना काय सांगितलं जातं, आता वर्षभरात रस्ता होणार आहे, आता 6 महिन्यात लाईट येणार आहे. ह्या गोष्टी खरंच ऍक्च्युअल होत आहेत फौजींसोबत.